कारण स्टॉल लागले ते आपण आता तुम्हाला एक्सप्लोअर करू इकडचे आजचे. तर आपण धनकवडी जत्रा तर बघू शकता स्टॉल, तर वेगवेगळे स्टॉल आहेत. हे बघू शकता वेगवेगळे स्टॉल लागलेले, तर छोट्या मुलांसाठी पण आहे. तर आपण आता एक्सप्लोअर करत आहोत सर्व यात्रातले, कारण सगळी वेगवेगळी दुकानं लागलेली आहेत, बघू शकताय तुम्ही. वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत बघू. तर मित्रांनो आपण आता चाललोय परत. तर मित्रांनो आपण आता चाललोय परत रिटर्न घरी, कारण थोड्या वेळाने परत येऊ आपण, कारण अजून कार्यक्रम चालू झाला नाही. आपले अजून बरेच काम आहेत, तर डबे बिबे राहिले द्यायचे. तर म्हणलं आता एक फेरफटका मारून घेऊ. तर आपण फेरफटका मारलेला आहे, देवीचं पण दर्शन झालं. तर आता आपण घरी जाऊ, परत येऊ, कारण 7:30ला चालू होणार आहे कार्यक्रम. तर पहिलं आपले कामं करून घेऊ. तर आपली गाडी कुठे लावली? अरे गाडी कुठे आपली? गाडी सापडाय नाही, गाडी सापडाय ना, कुठं लावली तेच. हां भेटली भेटली गाडी. परत येऊ 7:30-8 वाजता, म्हणजे आपली घरातली कामं उरकून.
मित्रांनो, रेवडी पण आली लाल कलरची, तर कुठले घ्यायचे ते कळा. तर मित्रांनो, आता पालखीची प्रदक्षिणा घालायची चालली. तर आपण आता माग आहे पालखी आणि आपण आता फिरून एक परत फेरफटका मारू. तर गर्दी बघा मित्रांनो किती वाढत चालली, खतरनाक. पण आले बघू शकतो.